नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. sukh mhaje nakki kay असते या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की खूप विजा चमकून वादळ येतात आणि तेवढ्यात मात्र शालिनी चेहरा लपवते. इतक्यात तिला समोरनं कोणीतरी येताना दिसतं आणि समोर मात्र माईंचा फोटोही असतो. त्या फोटोमध्ये मात्र आता माईंची सावलीही दिसते आणि हे बघून मात्र आता शालिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि समोर माईंना बघून तिच्या हातातल्या तलवारी आपोआपच गळून पडतात आणि ती माईंना बघून खूपच घाबरते. माई तुम्ही इथे असं ती म्हणते. तेव्हा शालिनीवर ओरडून माई म्हणतात, हो शालिनी मीच आहे आणि आता तुझा अंत आलेला आहे. परंतु शालिनी हे सगळं ऐकताना मात्र काहीही बोलत नाही आणि इकडे आता लक्ष माईंचं जयदीप गौरीकडे जातं आणि जोरजोरात माई त्यांना उठा असं सांगू लागतात आणि हे बघून आता शालिनी घाबरते. त्यानंतर माई म्हणतात की वाईटावर नेहमी चांगल्याचाच विजय होत असतो, हा नियम आहे आणि हेच होणार आहे. त्यामुळे आज ही आपली लढाई अंतिम आहे, त्यामुळे तुम्हाला उठलंच पाहिजे आणि हिचा अंत हा आज झालाच पाहिजे, तुम्हाला उठावंच लागल, उठा असं म्हणून ती त्यांना उठवत असते. इकडे मात्र शालिनी तिच्याकडे आश्चर्याने बघत असते आणि त्यानंतर मात्र माई पुन्हा पुन्हा तेच म्हणत असतात आणि आता हिचा अंत व्हायलाच पाहिजे, हिच्यासारख्याला ही शिक्षा भेटलीच पाहिजे आणि त्यामुळे तो अंत तुम्हालाच करायचा आहे असं पुन्हा पुन्हा ती सांगत असते. तेव्हा आता शालिनीला हसू आवरत नाही आणि ती म्हणते, माई एकदा मेलेल्याच्या शरीरामध्ये पुन्हा प्राण येतात का? त्यामुळे हे कसं शक्य आहे? हे काय तुम्हाला मुक्ती देणार? ह्यांनाच खरं तर मुक्तीची आता गरज पडणार आहे, कारण यांचा हा सुद्धा जन्म संपणार आहे आणि राहणार ती फक्त शालिनी. हे ऐकून आता माई पुन्हा जयदीप गौरीकडे बघून उठा उठा करत असतात आणि इकडे मात्र आता शालिनीलाही सगळं काही पहिलंच आठवत असतं आणि तिला जोरजोरात हसू येत असतं. तेवढ्यात मात्र शालिनीने ज्यांना ज्यांना मारलेलं असतं ते सगळे एक एक करून आता शालिनीच्या समोर येऊन उभे राहतात आणि आता मात्र शालिनी प्रचंड घाबरते आणि त्यानंतर मात्र सगळेच जण जयदीप गौरी उठा असं म्हणून ओरडत असतात आणि त्यामुळेच आता जयदीप गौरी हळूहळू उठण्याचा प्रयत्न करत असतात. हे बघून मात्र आता शालिनी खूपच घाबरून जाते की नक्की हे चाललंय काय. त्यानंतर मात्र तुम्ही सगळे इथं असं म्हणून शालिनी त्यांना विचारते, परंतु आता पुढे ती म्हणते की चांगलं आहे, तुम्हाला पण ह्यांचा मृत्यू बघायला भेटेल पुन्हा एकदा असं म्हणून ती आता त्यांना सांगू लागते. आणि इकडे मात्र सगळेजण पुन्हा त्यांना उठा म्हणून सांगत असतात आणि ते दोघंही पुन्हा एकदा गेल्या जन्मीचं सगळं आठवत असतात की कसं शालिनीने त्यांचा अंत केला होता आणि शालिनीही पुन्हा एकदा तेच करणार आहे. आणि इतक्यात मात्र आता मल्हारसुद्धा तिथे येऊन पोचलेला असतो आणि मल्हार आता शालिनीकडे प्रचंड रागाने बघत असतो. परंतु आता शालिनी म्हणत असते की मग आता ह्या जन्माच्या मृत्यूसाठी पण तयार राहा, बघू कोण वाचवत आहे. आणि असं म्हणून आता ती पुन्हा एकदा त्यांच्यावर तलवारी उगारणार इतक्यातच ते दोघंजण एकमेकांचा हात पकडून जमिनीवरनं दुसऱ्या बाजूला सरकतात. लगेचच शालिनीला आश्चर्य वाटतं आणि हळूहळू ते आता उठून उभे राहतात. त्यानंतर आता सगळेजण म्हणू लागतात की संपवा हिला आणि आता वाईटावर हा चांगल्याचा विजय व्हायलाच हवा. इकडे मात्र शालिनी प्रचंड चिडते आणि ती म्हणते, तुम्हाला माहिती नाही माझा मृत्यू कधीच होऊ शकत नाही, कारण या शिर्के पाटलांच्या वाड्याची पुण्याई, या कुटुंबाची पुण्याई असलेलं त्रिशूळ माझ्याकडे आहे, त्यामुळे माझा मृत्यू हा कधीच होणार नाही असं म्हणून ती जोरजोरात हसू लागते. पण तुमचा मृत्यू मात्र अटळ आहे असं ती सांगू लागते. इतक्यात सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात आणि आता हळूहळू नित्या म्हणते, हा तुझा मूर्खपणा आहे, तुला माहीत नाही, तुझ्याकडे एकाच जन्माचं ज्ञान असेल पण आमच्याकडे दोन दोन जन्माचं आहे, त्यामुळे गेल्या जन्मी तू आम्हाला धोक्याने हे केलं होतं आणि खोटं त्रिशूळ दिलं होतं, पण यावेळेला आम्ही नाही, नियतीनेच तुला खोटा त्रिशूळ दिलेला आहे असं म्हटल्यावर आता शालिनी घाबरते आणि लगेचच जयदीप मात्र पाठीमागनं खरा त्रिशूळ काढतो आणि म्हणतो, हा बघ खरा त्रिशूळ आमच्याकडे आहे. आणि हे बघून मात्र आता शालिनी खूपच घाबरून जाते आणि तिला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र आता शालिनी पुन्हा त्यांच्यावर वार करायला जाते, परंतु आता नित्या मात्र शालिनीच्या दोन तीन कानाखाली वाजवते आणि तिच्या हातातल्या तलवारी बाजूला फेकते आणि तिला ढकलून देते. तेव्हा शालिनीच्या डोक्याला लागतं आणि तिला त्रास होतो. तेव्हा ती म्हणते की पुढे येऊ नका, तुम्ही पुढे येऊ नका बरं का, मला मरायचं नाहीये, तुम्ही पुढे येऊ नका. आणि तेव्हा सगळेजण ह्या दोघांना सांगू लागतात की वाईट लोकांना मारल्यावर कुठलंही पाप आपल्याला भेटत नाही, तुम्ही घाबरू नका, आम्ही सगळे आहोत तुमच्यासोबत, तिला संपवून टाका. आणि शालिनी आता उठून पळण्याचा मार्ग शोधत असते, पण कोणीही तिला तिथून बाहेर जाऊ देत नाही. त्यानंतर मात्र आता नित्या म्हणते, आता काही तुझं वाचणं शक्य नाहीये, त्यामुळे आता तुझा मृत्यू हा अटळ आहे. आणि तेव्हा ती जोरातच कानामागे देऊन पुन्हा शालिनीला खाली पाडते आणि त्यावर आता शालिनी ओरडून म्हणू लागते की हे बघ, मी तर खूप वाईट आहे ना, मी हे सगळं केलं आहे, पण तू चांगली आहे ना गौरी, तू मला कधीच मारू शकत नाही, तू कोणाचा खूनच करू शकत नाही, ते किती मोठं पाप असतं, त्यामुळे तुम्ही काही खून करणार नाही माझा, हो ना, बरोबर ना. तर लगेचच अधिराज ओरडून म्हणतो, ए शालिनी, आम्हाला तुला मारायचंच नाहीये आणि ते पाप आम्ही करणार पण नाही, आम्हाला फक्त तुला धडा शिकवायचा होता आणि आता पोलीस येतच असतील असं म्हणून ते तिला सांगू लागतात. त्यानंतर मात्र तेच कायद्याने तुला शिक्षा देतील. आणि इतक्यात पुन्हा ती उठून उभी राहते आणि आता वार करू लागते. तर आता नित्या मात्र पुन्हा एकदा तिच्या कानाखाली देते आणि ती खाली पडते. इतक्यात नित्या तिच्या जवळ जाऊन बघते आणि म्हणते, अजून जिवंत आहे. त्यानंतर मात्र जयदीप देवीसमोर जातो आणि आपल्या जवळचा त्रिशूळ मात्र आता देवीच्या समोर लावतो आणि सगळेजण देवीला नमस्कार करतात.
आई, तुझ्यामुळे आज आम्ही ही लढाई जिंकू शकलो आणि असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे असं म्हणून प्रार्थना करू लागतात. इकडे लगेचच शालिनी डोळे उघडते आणि या सगळ्यांचं लक्ष नाही या गोष्टीचा ती फायदा घेते आणि समोर असलेली तलवार मात्र हातामध्ये घेते आणि म्हणते की चांगल्याच ठिकाणी उभे राहिले आहात तुम्ही, या देवीचे फार लाडके आहात ना, तर आता तिच्यासमोरच तुमचा अंत करते आणि जीव घेते. आणि इतक्यात ती तलवारी उचलते आणि जयदीप, गौरी आणि सगळेजण देवीचा जय जयकार करू लागतात. शालिनी मात्र जोरातच त्या दोघांच्या अंगावर धावून जाते तलवार घेऊन, परंतु तिचा आवाज ऐकून जयदीप, गौरी हे दोघंही जण बाजूला सरकतात आणि आता शालिनी मात्र वार करताना चुकूनच गोल फिरते आणि ते दोघं बाजूला सरकल्यामुळे शालिनी ही त्रिशूळावर उलटी पडते आणि आता त्रिशूळ तिच्या पाठीत घुसल्यामुळे देवीसमोर शालिनीचा अंत होतो. त्यामुळे आता सगळेच जण हा प्रकार बघून आणि देवीचा न्याय बघून खूपच थक्क होतात आणि आता शालिनीचा जीव मात्र अजून बाकीच असतो आणि तिचा अंत मात्र झालेला असतो, परंतु आता तिच्यामध्ये जो काही जीव शिल्लक असतो तर वर्ण मात्र आता लाइटिंगची माळ आता तिच्या अंगावर येऊन कोसळते आणि हे बघून आता सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. इकडे जोगतीनही पूजा करू लागते आणि तिकडे देवीही तिचा चमत्कार दाखवतच असते. शालिनीच्या अंगातलं रक्त मात्र आता त्रिशूळावरनं गळून देवीच्या पायावर पडलेलं असतं. हे बघून सगळ्यांना समाधान वाटतं आणि आता मल्हारच्या चेहऱ्यावर मात्र हसू येतं. दुसरीकडे जोगतीन मात्र तिची पूजा सुरू करत असते आणि आता वरून अचानक लाइटिंगची माळ येऊन शालिनीच्या अंगावर पडते. त्यामुळे मात्र आता राहिलेला तिचा जेवढा काही जीव असतो तो पण आता शॉर्ट सर्किटमुळे अगदीच तिला पेटून तिथेच जाळून पूर्णपणे शालिनीचा खाक होतो आणि आता त्रिशूळमुळे देवीने तिचा अंत केलेलाच असतो, परंतु लाइटिंगच्या माळा आणि शॉर्ट सर्किटमुळे शालिनी पूर्णपणे जळून खाक झालेली असते. आणि हे बघून मात्र आता सगळ्यांना समाधान मिळतं आणि नित्या म्हणते की आता शेवटी शालिनी तुझा अंत हा देवीकडनंच घडला आणि आम्हाला न्याय मिळाला. दुसरीकडे मात्र आता सगळे पूर्वज म्हणू लागतात की आज आम्हाला मुक्ती भेटली आहे आणि तेही तुमच्यामुळे, सुखाने संसार करा असं म्हणून गुण्यागोविंदाने नांदा आणि एक एक जण तिथून नाहीसा होत असतं आणि नित्य अधिराज मात्र सगळ्यांना नमस्कार करत असतात. हळूहळू एक एक जण तिथून नाहीसा होतो, मात्र आता माई मात्र तिथून नाहीशा होत नाही आणि हे बघून आता अधिराज माईंना म्हणतो, माई मला माफ कर ग, या जन्मामध्ये मी तुला ओळखू शकलो नाही. तेव्हा मात्र माई म्हणू लागते, असे नका, पण तू आता मला ओळखलं आहे ना आणि तीच खूप मोठी गोष्ट आहे. मला तरी या जन्मात तुमच्यासोबत कुठं जास्त वेळ घालवता आलं, पण काळजी करू नका हं, मी तुमच्या आयुष्यामध्ये येणारच आहे, विसरायचं नाही आणि तेव्हा तुमच्या दोघांकडनं खूप लाड करून घेणार आहे. करणार ना तुम्ही माझे लाड? आणि माझी सगळी हौस पूर्ण करून घेणार आहे, तुमच्यासोबत मी आयुष्य घालवणार आहे, असं म्हणून माई त्यांना सुखाने नांदा, सुखाने संसार करा असा आशीर्वाद देऊन तिथून नाहीशी होते. इकडे मात्र नित्या अधिराजला जवळ घेतो आणि आता त्यांची अंतिम लढाई झालेली असते आणि आता ते घराकडे परतणार असतात. आठ महिन्यानंतर आपण बघणार आहोत की आता नित्या आठ महिन्यानंतर एका मुलीला जन्म देते आणि तिचं बारसं आता जाधव कुटुंबियांच्या घरी असतं. आठ महिन्यानंतर घरामध्ये बारशाची तयारी सुरू झालेली असते आणि विमल म्हणू लागते, तयारी झाली का रे पोरांनो? आणि अचानक बाळाची आई कुठे आहे असं ती विचारू लागते. तेवढ्यातच हो येतच असेल आणि सावरी म्हणते मी बोलून आणते आणि दरवाजाजवळ जाऊन सावरी आवाज देते, दादा वहिनी या लवकर, सगळी तयारी झाली आहे. आणि इतक्यातच अधिराज बाहेर येतो, आलो आलो. आणि तेवढ्यात नित्या दिसत नाही म्हणून तो नित्याला आवाज देऊ लागतो आणि नित्यासुद्धा बाहेर येते. नित्या बाहेर आल्यावर विमल म्हणते खूप छान दिसता आहे. त्यानंतर मात्र चला आता बारशाची सुरुवात करायची आहे, पण बाळाचं नाव काय ठेवलं आहे आता तरी सांगा असं विमल विचारते. तेवढ्यातच दोघं एकमेकांकडे बघतात आणि त्यांच्या मुलीचं नाव त्यांनी नंदिनी असं सगळ्यांना सांगितलेलं असतं. कारण त्यांना आठवत असतं की माईंनी सांगितलेलं असतं की मी नक्की तुमच्या आयुष्यात येणार. म्हणजे आता या दोघांच्या पोटी माईंनीच जन्म घेतलेला असतो आणि त्या बाळाचं नाव आता ते दोघं जण नंदिनी ठेवतात. इकडे मात्र सगळेजण खूप खुश होतात. आम्हा म्हणतात की आता आत्याने बाळाचं नाव त्याच्या कानात सांगायचं असतं आणि तेव्हा मात्र सावरी तसंच करते आणि सगळेजण सावरीच्या पाठीमध्ये फटके देतात आणि त्यानंतर आता बाळाचं बारसंही झालेलं असतं आणि नित्या मात्र बाळाला घेऊन बाहेर येते आणि तिच्या पाठोपाठ तिचं सगळं कुटुंब बाहेर येतं आणि त्यानंतर नित्या म्हणते, आपण सगळेजण सुख शोधत असतो पण ते सुख कुठे असतं हेच आपल्याला माहीत नसतं. पण खरं तर सुख म्हणजे नक्की काय असतं हे आमच्या माईंनी आम्हाला शिकवलं. त्यानंतर अधिराज आणि नित्या दोघेही मिळून म्हणू लागतात की सुख म्हणजे नक्की काय असतं? सुख म्हणजे नक्की आपल्या कुटुंबासोबत जगणं हेच असतं. आणि आता याच प्रकारे नित्या आणि अधिराजला एक कन्यारत्न झालेलं असतं आणि माईंनी नित्या अधिराजच्या पोटी जन्म घेतलेला असतो. अशा तऱ्हेने या मालिकेचा आज आपण शेवट बघणार आहोत आणि आता या मालिका शेवटचा भाग इथेच संपलेला आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला आज सुख म्हणजे नक्की काय असतं हा या मालिकेचा शेवट बघून कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. शालिनीचा अंत झालेला बघून तुम्हाला शालिनीचा अंत हा कसा वाटला हेही कमेंट बॉक्समध्ये कळवा.